तुमचे पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्ही जर नैसर्गिक डाय घरच्या घरी कसा बनवायचा याच्या शोधामध्ये जर असाल ना, तर हा व्हिडिओ जो आहे तो संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, स्किप करू नका. स्किप केल्यानं होतं काय माहिती आहे का, की छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत त्या राहून जातात, तुमच्या लक्षात येत नाहीत आणि छोट्या मोठ्या चुका झाल्यामुळं तुम्हाला परफेक्ट कलर जो आहे तो येत नाही. म्हणजे केसांना तुम्हाला काळा कलर जर हवा असेल तर तो काळा कलर तुमच्या केसांवरती येत नाही. त्यामुळं छोट्या मोठ्या गोष्टींकडे सुद्धा तेवढंच महत्त्वपूर्ण आहे लक्ष देणं. तर त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो अजिबात स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि मग हा जो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कुठल्याही डायची आवश्यकता भासणार नाही, कुठल्याही केमिकल डाय वापरण्याची अजिबात गरज भासणार नाही आहे. तर खूप नैसर्गिक वस्तूंपासून आपण हा डाय जो आहे तो बनवून तयार करणार आहोत. केमिकल डायचं होतं काय की जेवढे तुमचे केस आता सध्याला पांढरे आहेत तर दुप्पट पुढच्या वेळेस तुमचे केस पांढरे झालेले दिसतात. त्यासाठी आपल्याला अजिबात केमिकल डायचा वापर करायचा नाही आहे. घरच्या घरी खूप साध्या सोप्या पद्धतीनं आपण हा डाय जो आहे तो बनवून तयार करणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आणि हो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा ताईंनो आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी अशा प्रकारचे व्हिडिओ घेऊन येत असते. तर आता बघा, सगळ्यात अगोदर मी काय केलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि त्यावरती लोखंडाची कढई ठेवलेली आहे. या रेमेडीमध्ये लोखंडाचं भांडं आपल्याला आवश्यक आहे. लोखंडाच्या भांड्याशिवाय ही रेमेडी जी आहे ती तयार होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, लोखंडाची कढई किंवा लोखंडाचं कुठलंही भांडं तुम्हाला घ्यावंच लागणार आहे. जर छोटंसं भांडं जरी असेल तरीसुद्धा तुम्ही ते पुरेसं असणार आहे, असं काही नाही की एवढी मोठी कढई वगैरे हवी आहे. तर चला, गॅस ऑन केलेला आहे, लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी हलकंसं कोमट झालं, गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आवळा पावडर 2 चमचे. इथं आता आवळा पावडर वापरणं, कोणती वापरायचं, काय वापरायचं असे बरेच प्रश्न येतात. तर ताईंनो, तुम्ही ऑनलाईन कोणतीही आवळा पावडर चांगल्या क्वालिटीची घेऊ शकता. आता मी कुठल्याही इथं म्हणजे कंपनीचं नाव तुम्हाला सांगितलं की तुम्हाला वाटेल की ॲडव्हर्टाईज करते वगैरे, त्यामुळे मी कुठलंही नाव सांगत नाही. पण मी जे वापरते तुम्हाला फक्त माहितीसाठी दाखवलेलं आहे. असं नाही की मी नेहमी हेच वापरते, कोणतं असेल ते वापरते. फक्त शक्यतो प्रयत्न आपल्याला हा करायचा की चांगल्या क्वालिटीचे आवळा पावडर आपल्याला घ्यायचे आहे. नाही म्हटलं तर सरळ सरळ वाळलेले जे आवळा असतात त्यांना तुम्ही वाटून घेऊ शकता, बारीक पावडर करून घ्यायचे. आणि साधारणतः 2 चमचे या पाण्यामध्ये मी आवळा पावडर टाकलेली आहे. आता या पाण्याचा कलर जो आहे तो हळूहळू काळा होत आहे. साधारणतः 4 ते 5 मिनिट मीडियम गॅसवरती आपल्याला काय करायचं आहे, आवळा पावडर आणि पाणी जे आहे ते शिजवून घ्यायचं आहे आणि परफेक्ट आपल्याला काळा कलर इथं मिळणार आहे. आता हा जो डाय आपण बनवणार आहोत तो यामध्ये सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या नैसर्गिकच वापरणार आहोत आपण, कुठलेही केमिकल अजिबात यामध्ये वापरणार नाही आहे. तरीसुद्धा आपल्याला एक परफेक्ट आपल्या केसांना काळा कलर येणार आहे. तर बघा, पूर्णपणे पाणी जे आहे ते काळं झालेलं आहे. 4 ते 5 मिनिट आपल्याला हे असंच उकळत ठेवायचं आहे. मीडियम गॅसवरती उकळवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. साधारणतः एक 2 ते 3 मिनिटानंतर, म्हणजे हलकंसं हे थंड झालं, म्हणजे पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही आहे, हलकंसं थंड करून घ्यायचं आणि त्यानंतर बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या आपण इथं ॲड करणार आहोत. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की याचा कलर जो आहे तो किती चेंज झालेला आहे. आवळा पावडर प्लस लोखंड याची केमिकल रिॲक्शन होऊन हा कलर आपल्याला मिळतो. त्यामुळे लक्षात ठेवायचे आपल्याला लोखंडाचंच भांडं हवं आहे. जर तुम्ही स्टीलच्या भांड्यामध्ये, कुठल्याही बाकीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही हे बनवलात तर हा कलर आपल्याला अजिबात मिळणार नाही आणि रिझल्ट जो आहे तो आपल्याला हवा तसा येणार नाही. त्यासाठी लक्षात ठेवायचं आहे की लोखंडाची कढईच आपल्याला घ्यायची आहे किंवा कोणतंही लोखंडाचं भांडं आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा आता साधारणतः 4-5 मिनिट झालेले आहेत, हलकंसं हे थंड झालेलं आहे आणि यामध्ये आपल्याला घालायची मेहंदी. आता मेहंदी घेतली की तुम्हाला वाटेल की मेहंदीचा पॅक आहे का, तर नो, हा मेहंदीचा पॅक आपण बनवत नाहीये, हे डाय बनवत आहे. फक्त नावाला आपण थोडीशी मेहंदी घालतोय जेणेकरून आपला कलर जो आहे तो परफेक्ट आपल्याला मिळेल. तर 2 चमचे पोहे खायचा जो चमचा आहे ना त्या चमच्याने फक्त आणि फक्त 2 चमचे तुम्ही काय घालायचं इथं मेहंदी घालायची. मेहंदीसुद्धा चांगल्या क्वालिटीची वापरायची आहे, कुठल्याही केमिकलवाली मेहंदी वापरायची नाहीये. तर त्यासाठी ही हर्बल मेहंदी आपण वापरतोय नुपूरची. तुम्हाला माहीत आहे, सर्वांनाच माहीत आहे की मी नुपूरची मेहंदी वापरते, कधी कधी गणपती छापसुद्धा वापरते किंवा पतंजलीची सुद्धा वापरते. तर बघा 2 चमचे मेहंदी घातलेली आहे, व्यवस्थित मिक्स केलेला आहे आणि त्यानंतर बघा बाकीच्या वस्तू घालायच्या आहेत. फक्त आणि फक्त आपण यामध्ये आवळा पावडर आणि मेहंदी घातलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला काय घालायचं आहे तर तुम्ही बघू शकता महाभृंगराज पावडर 2 चमचे घालायची आहे. ही महाभृंगराज पावडर जी आहे ती आपल्या केसांना नैसर्गिक काळं ठेवण्यामध्ये मदत करते. त्यामुळे आपल्याला काय करायचं इथं भृंगराज पावडर जी आहे ती 2 चमचे आपण घातलेली आहे. तर व्यवस्थित मिक्स करायचे, गाठी असू द्यायच्या नाहीयेत. आणि त्यानंतर परत आपल्याला इथं बघा चौथी वस्तू जी ॲड करायची आहे ती म्हणजे शिकेकाई पावडर 2 चमचे. शिकेकाई पावडर तुमच्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर ठरणार आहे आणि त्यामुळं आपल्याला शिकेकाई पावडरसुद्धा यामध्ये घालायची आहे. ज्या पण वस्तू आपण वापरतोय ना त्या चांगल्या क्वालिटीच्या वापराव्या, एवढंच मी सांगेन. हलक्या जर वस्तू वापरल्या, कमी किमतीच्या किंवा स्वस्तातमध्ये मस्त अशा जर वस्तू आपण वापरल्या तर रिझल्ट हवा तसा आपल्याला मिळत नाही. त्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या वस्तू वापरण्याकडे कल असू द्या ताईंनो. तर बघा शिकेकाई पावडर घातली, त्यानंतर परत एक खूप जास्त महत्त्वाची वस्तू जास्वंदाची पावडर. इथं बघा जास्वंदाची पावडर खूप जास्त आपल्याला आवश्यक असणारे तशा तर सगळ्याच वस्तू आवश्यक आहेत, पण या जास्वंदाच्या पावडरीमुळे होतं काय की आपले जे केस आहेत ते मजबूत होतात आणि शाईन येते केसांवरती आणि एक वेगळाच म्हणजे वेगळी चमक असते केसांमध्ये. त्यासाठी आपण जास्वंदाची पावडर घालणार आहोत 2 मोठे चमचे, म्हणजे त्याच चमच्याने 2 चमचे. सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आणि आता बघा इथं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणखीनही हे जे आहे मिश्रण कोमट आहे, या पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. 2 ते 3 मिनिट मिक्स केल्यानंतर सगळ्या गाठी फुटतील, तरीसुद्धा आपल्याला 2-3 मिनिट असं या पद्धतीनं हलवत राहायचं आहे. आणि याचा कलर जो आहे हळूहळू तुम्हाला चेंज होताना दिसणार आहे, काळपट कलर होत चाललेला तुम्हाला दिसणार आहे. आणि त्यानंतर मग तुम्ही हवं तर 1 तासाने याला यूज करू शकता, नाही म्हटलं तर तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा याला लावू शकता. तर लावायचं कसं, धुतलेल्या केसांवरती ही पावडर, हे जे मिश्रण आहे ते लावायचं, हे जे डाय आहे ते लावायचे आणि त्यानंतर मग केस नॉर्मल पाण्याने धुवायचे आहेत. नॉर्मल पाण्याने धुवायचे आहेत, गरम पाण्याने अजिबात धुवायचे नाही आहेत. तर नॉर्मल पाण्याने धुतल्यानंतर शॅम्पू वगैरे करायचं नाही आहे. केस धुतल्यानंतर व्यवस्थित तेल लावायचं केस वाळले की, आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही शॅम्पू करू शकता. असं तुम्हाला आठवड्यातून एकदा हे करायचं आहे. जर पहिल्यांदा कलर नाही आला तर दुसऱ्यांदा हमखास नक्की कलर येतो, कारण की आवळा पावडर आहे. आवळा पावडर केसांच्या मुळांना, आणि लक्षात ठेवायचं केसांच्या मुळांना ही जी पेस्ट आहे ती लागणं खूप महत्त्वाचं आहे. आणि केसांच्या म्हणजे शेंड्याला वगैरे नाही लागली तर चालेल, पण मुळांना लावायचं, कारण की आपल्याला केस जे आहेत ते मुळापासून काळे करायचे आहेत. त्यामुळे लक्षात ठेवायचं हे मुळांना व्यवस्थित लागू द्यायचं आणि त्यानंतर लावल्यानंतर नॉर्मल पाण्याने धुवायचं, तेल लावायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला शॅम्पू करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपण हा डाय बनवलेला आहे. होऊ शकेल बऱ्याच जणांना काय होणार आहे की पहिल्या वापरामध्ये रिझल्ट नाही आला तरी चालेल, पण दुसऱ्यांदा परत दुसऱ्या आठवड्यात करायचं आहे. असं सतत 2-3 आठवडे तुम्ही केला तर तुम्हाला तुमचे केस जे आहेत ते हळूहळू काळे होताना दिसणारे आहेत. पण एवढं नक्की सांगेन मी की हा पॅक तुम्हाला रिझल्ट 100% देतो 2 ते 3 वापरामध्ये, आणि नियमित हे तुम्ही वापरायला चालू करायचं आहे. तर तुम्ही मेहंदी ज्या पद्धतीने लावता त्या पद्धतीने हे लावायचं आहे. या पद्धतीनं बघा, केसांवरती तेल वगैरे असायला नको. जर केसांवरती तेल असेल तर शॅम्पू करायचा आणि त्यानंतरच हे लावायचं आहे. व्यवस्थित मुळांना लावायचं आहे, शेंड्यांना वगैरे नाही लावलं तर चालेल. आणि 2 ते 3 वापरामध्ये नैसर्गिक पद्धतीने तुमचे केस काळे होत चाललेले तुम्हाला दिसणारे आहेत. आता बऱ्याच ताईंचं असतं काय की केसांच्या मुळांना खूप केमिकल त्यांनी वापरलेलं असतं, म्हणजे स्मूथनिंग केलेलं असतं, खूप बरेच केमिकलचे शॅम्पू वापरलेले असतात. त्यामुळं पहिल्या वेळेस बऱ्याच ताईंना होतं काय की रिझल्ट मिळत नाही, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या वापरामध्ये त्यांना रिझल्ट नक्की मिळणार. त्यासाठी परत सांगते ताईंनो की एकदा वापरला आणि रिझल्ट नाही मिळाला तर लगेच सोडायचं नाही आहे, दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा वापरायचं आहे. प्रत्येक आठवड्यामध्ये याला वापरायचं आहे, प्रत्येक आठवड्याला याला वापरायचं आहे आणि त्यानंतर 3 आठवड्यामध्ये तुम्हाला रिझल्ट परफेक्ट मिळालेला दिसणार आहे. आणि नेहमीच हे वापरायला चालू करायचं आहे. कुठलंही केमिकल नसल्यामुळं तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होणार आहे. केस वाढणार आहेत, केस लांब होणार आहेत, केस सिल्की होणारे आहेत आणि तुमचे केस जे आहेत पांढरे ते गायब होणारे आहेत. तर आशा करते हा पॅक तुम्ही नक्की ट्राय कराल, हे डाय जे आहे ते तुम्ही नक्की ट्राय कराल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला भेटूया आपण.